शुक्रवार तेवीस रोजी रात्री श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे शितोळे सरकार व मानकरी यांच्या हस्ते मानाने विडा देऊन अक्षतारोपणाने यात्रेची सुरुवात करण्यात आली. शनिवार ते गुरुवारपर्यंत दररोज रात्री नऊ वाजता वेशीमध्ये श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या मानाच्या अश्वांसह श्री लक्ष्मी देवीचा पालखी उत्सव पार पडला. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. शुक्रवार तीस रोजी मानकऱ्यांसह घराघरातून भाविकांनी ग्रामदेवतेला नैवेद्य अर्पण करून ओटी भरली. रात्री पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीची मिरवणूक काढण्यात आली. उत्सव मूर्ती असलेल्या देवीची मानकऱ्यांच्या हस्ते ओटी भरून पूजन करण्यात आले. पारंपरिक वाद्याच्या गजरात रीतिरिवाजानुसार खेळवत फटाक्यांच्या आतिषबाजीत तीन मुखी एकमुखी लक्ष्मी देवी इंगोळबा यांची मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदेवतेच्या मंदिरापासून मानकऱ्यांच्या घराघरात जाऊन ओटी भरल्यानंतर ही मिरवणूक रात्रभर चालली. शनिवारी पहाटे देवीच्या वेशीत घालण्यात आलेल्या छपरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी असंख्य भाविकांनी श्रद्धेने दंडवत घातला. मोठ्या संख्येने भाविकांनी देवीचे दर्शन घेतले. शनिवार सकाळपासून देवीस महानैवेद्य, देवीस महिला वर्गाकडून देवीची ओटी भरण्यात आली. वेशीत स्थापन करण्यात आलेल्या देवीचे दिवसभर भाविकांनी दर्शन घेतले. सायंकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत हळद कुंकू, खोबरे व यांच्या उधळणीत चांगभलचा गजर करण्यात आला. यावेळी श्रीमंत उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांच्या मानाचा घोडा सेवेस हजर होता. सायंकाळी सहा वाजता देवीने तीन वेळा मागे पाहताच देवीची इंगळी मांजरी सीमेवर असलेल्या मंदिराकडे पाठवणी करण्यात आली. यावेळी वेशीतील छपरास अग्निस्पर्श करण्यात आला. ही यात्रा श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे शितोळे सरकार यांच्या अधिपत्याखाली मानकरी पालखी मंडळ यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामस्थांच्या साहाय्याने उत्साहात पार पडली. रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्रातील असंख्य भाविकांची उपस्थिती लावली. भक्तिमय वातावरणात यात्रेची सांगता करण्यात आली. एस बी न्यूजसाठी विष्णू शिंगाडे, येडोर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.